यंदा जर श्री गणेशाच्या कृपेचा वर्षाव झाला तर पहिल्या दोन भाग्यवंतांना दक्षिण गोव्यात केवळ 500 रुपयांमध्ये 2 BHK फ्लॅटसह अनुक्रमे 35 लाख आणि 29,50,000 रुपयांची कॅश देखील मिळणार आहे. याशिवाय 20 भाग्यवंतांना चारचाकी अलिशान गाड्यांसह लाखो रुपयांची कॅश मिळणार आहे. तेव्हा अजिबात वेळ न दवडता 10 ऑगस्ट रोजी सांगेतील पालिका सभागृहात हजर रहा. त्या दिवशी संगमपूर गणेशोत्सव मंडळाच्या लॉटरीची विक्री सुरू होणार आहे. गेल्या वर्षी गोव्याच्या भारतीय राखीव दलात police उपनिरीक्षक पदावर सेवा बजावणाऱ्या शिरीषकुमार नाईक यांच्यावर बाप्पानं कृपा केली होती आणि त्यांना केवळ 500 रुपयांमध्ये मडगावात 2 BHK फ्लॅटसह 27 लाख रुपयांची कॅश देखील मिळाली होती. महाराष्ट्रात दिवाळीला जशा लॉटरींची परंपरा आहे, तशी गोव्यात चतुर्थीच्या काळामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं वर्गणी गोळा करण्यासाठी महाप्रसाद पावत्या अर्थात लॉटऱ्या काढत असतात. मात्र 2024 साली सांगे तालुक्यातील संगमपूर गणेशोत्सव मंडळाच्या लॉटरीनं गोवाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील गणेश भक्तांचं लक्ष वेधून घेतलं होतं. गेल्या वर्षी पहिल्यांदाच भाग्यवंत विजेत्याला चक्क 2 BHK फ्लॅटसह 27 लाख रुपयांची कॅश देण्यात आली होती. शिवाय दुसऱ्या विजेत्याला ट्रक तर तिसऱ्या विजेत्याला JCB देण्यात आली होती. याशिवाय 11 विजेत्यांना अलिशान गाड्या आणि लाखो रुपयांची कॅश देण्यात आली होती. यंदा याच मंडळानं पहिल्या दोन भाग्यवंत विजेत्यांना 2 BHK flat देण्याची घोषणा केली आहे. यातील पहिल्या विजेत्याला मडगावजवळील फातोर्डा येथील जिल्हा इस्पितळाच्या बाजूला असलेल्या EVA अपार्टमेंटमध्ये फ्लॅट आणि त्याचबरोबर 35 लाखांची कॅश देण्याचं जाहीर केलं आहे. दुसऱ्या भाग्यवंताला कुडचडे इथं करपे प्रेस्टीज अपार्टमेंटमध्ये फ्लॅट आणि 29,50,000 रुपयांची कॅश देण्यात येणार आहे. याशिवाय 20 भाग्यवंतांना अलिशान कार आणि लाखो रुपयांची कॅश दिली जाणार आहे. म्हणजे केवळ 500 रुपये बाप्पाला देणगी म्हणून दिली तर तुमचं देखील भाग्य फळाला येऊ शकतं. पण ही लॉटरी खरेदी करण्यासाठी तुम्हाला 10 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजण्याच्या आधी सांगेच्या पालिका सभागृहात पोहोचावं लागणार आहे. दरम्यान केपे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या महाप्रसाद पावतीला यंदा प्रचंड प्रतिसाद लाभला आहे. शनिवारी पहाटे लॉटरी विक्रीस प्रारंभ होताच हजारो लोकांनी केपेतील क्रीडा संकुलापासून तिळामळ जंक्शनपर्यंत म्हणजे सुमारे 2 किलोमीटर लांब रांगा लावल्या होत्या. पहाटेपासूनच लॉटरी मिळवण्यासाठी मोठी झुंबड उडाली होती. या मंडळानं लॉटरीची किंमत 500 रुपये ठेवली आहे. म्हणजे 500 रुपयांमध्ये पहिल्या 20 भाग्यवंत विजेत्यांना आलिशान कार आणि लाखो रुपयांची कॅश मिळणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.